नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरव आणि आपण पाहत आहात आदर्श Prime TV. Hindu सणांमधील प्रमुख सण असलेला आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक प्रमुख मुहूर्त असलेला सण म्हणजे अक्षय तृतीयाचा सण. यंदा हा सण तीस एप्रिल रोजी येत आहे, म्हणजे अवघ्या दोन दिवसांनी हा सण आहे. आमरस आणि पुरणपोळीने गोड करणारा हा सण खास प्रसिद्ध आहे तो सोने खरेदीसाठी. या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण सोने खरेदी करतो. असे मानले जाते की या दिवशी आपण जे काही कार्य करतो ते अक्षय होते, म्हणूनच दान, धर्म आणि शुभ कार्य या दिवशी केले जाते. सोन्याचे भाव गगनाला भिडले तर या दिवशी आपण लोक काही ना काही सोने खरेदी करतोच. आपण सोने खरेदी करणार त्या अगोदर सोने खरेदी करताना काय काय काळजी घ्यायला हवी हे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया सोने खरेदी करताना काय काय काळजी घ्यायला हवी. सोने कुठेही खरेदी करा, पण सोन्याची शुद्धता, भाव, मजुरी, वजन पाहून व चौकशी करून घ्या. त्या सोन्यावर हॉलमार्क एकोणीस साठ आहे का ते पहा, कारण हा हॉलमार्क म्हणजे शासन मान्य शुद्ध सोने असल्याचे प्रामाणीकरण असते. त्यामुळे सोने ओरिजिनल असल्याचे समजते. आणि दुसरा फायदा म्हणजे ज्यावेळी तुम्ही ते मोडता त्यावेळी बट्टा वजा केला जात नाही, चालू बाजार भावाप्रमाणे पैसे मिळतात. सोने खरेदी करताना सोन्याच्या खरेदीचे जीएसटी बिल घ्या, ज्यावर सोने शुद्धतेची टक्केवारी असेल, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. आणि जर फसवणूक झाली तर तुम्ही ग्राहक मंच किंवा कोर्टात दाद मागू शकता. तर मंडळी, छोट्याशा जरी असल्या तरी महत्वाच्या या सूचना पाळा आणि फसवणूक होणार नाही याची काळजी घेऊन या अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याचा आनंद घ्या. धन्यवाद.